नमस्कार, तर आज आपण बघतोय महाराष्ट्रातील नद्या. तर पहिली आहे गोदावरी आणि तिची लांबी आहे सहाशे अडुसष्ट किलोमीटर. दुसरी आहे भीमा, तिची लांबी आहे चारशे एकावन्न किलोमीटर आणि त्याच्या उपनद्या आहेत भामा, इंद्रायणी, मुळा, मुठा, घोड. तिसरी आहे कृष्णा नदी आणि तिची लांबी दोनशे ब्याऐंशी किलोमीटर आहेत आणि उपनद्या कोयना, वारणा, पंचगंगा, दूधगंगा आणि येरळा. तर चौथी नदी आहे वर्धा आणि तिची लांबी आहे चारशे पंचावन्न किलोमीटर आणि उपनद्या आहेत पैनगंगा, वेमला, निरगुडा, वैनगंगा, जाम. पाचवी आहे वैनगंगा नदी आणि तिची लांबी आहे दोनशे पंच्याण्णव किलोमीटर आणि उपनद्या आहेत पेज, नाग, पैनगंगा, दीना. सहावी आहे पैनगंगा नदी आणि तिची लांबी आहे चारशे पंच्याण्णव किलोमीटर. उपनद्या आहेत पूस, अडाण, विदर्भा, खुनी, अर्णावती. नंतर आहे मांजरा नदी आणि तिची लांबी आहे सातशे चोवीस किलोमीटर आणि उपनद्या आहेत तेरणा, कारंजा, लेंडी आणि मन्याड. नंतर आहे नर्मदा नदी आणि तिची लांबी आहे चोपन्न किलोमीटर आणि.